शहरातील मुलाची आई बाहेरगावी जाताना.
ए बेटा, मी गावाला चालले, लगेच मागे येते. हे दर 100 रुपये आणि खाऊ खा.
Okay mamma.
My cute baby.
Thank you mamma.
हा, रडू नको हा.
हा, नाही रडत मम्मा.
हा.
लवकर ये बर का.
हा हा.
गावाकडच्या मुलाची आई बाहेरगावी जाताना.
अरे माकडा काय पण बघत बसतो शिवी, आणि इकडे मोबाईल.
I, मी येणार आहे गावाला.
सोड पिशवी.
आय, मी येणार आहे गावाला, येणार आहे मी. आय.
काय नाही याचं, हे घे रुपया आणि बस घरात.
मला नको रुपया, मी गावाला येणार आहे.
बसतोस का?
आय, मी येणार आहे गावाला, येणार आहे मी. I, I, नका, आय, नका, I, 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 मी येणार आहे. आय, मी येणार आहे. I.
नालाय कुठलं दमवतंय मला.
I, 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 मी येणार आहे गावाला. I, I, मी येणार आहे. I, I, मी येणार आहे गावाला.
कुत्र्या कुठनं आलास?
मी कौल घालून आलो आय.
तुला का आतला डबऱ्यात तुला
I, नका, I, नका, I, नका.
शिंबूड मारतोय, शिंबूड मारतोय. तुला का आतला डबऱ्यात होतो का?
शहरातील मुलाला आंघोळ घालताना.
बाळा, कानटोपी काढ.
Okay mamma.
हा, कसं शान माझं बाळ.
मम्मा, मम्मा, डोळ्यात साबण गेला मम्मा.
ओले ओले ओले, बघू बघू बघू. हा, ओके.
हा, ओके, बस बस मम्मा.
हा.
थंडी वाजते मम्मा मला.
बर बर, थांब. नको नको, बस बस, झालंय झालंय.
गावाकडील मुलाला आंघोळ घालताना.
आय, इथे लवकर आंघोळ घालायला.
तुला टकूच काढ म्हटलं, अजून तसंच बसला शिवी गाढवा.
I, नका, I, I, नका, I, नका, I, नका, I, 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 नका.
इकडे या.
अगं टकूच काढते का?
टकूच काढ लवकर.
I, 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 नका, I, नका.
इकडे ये.
आय, झोपून घाल इकडे, झोपून झोपून घाल.
झोप झोप इथं.
झोपून. हा. मांडीव मांडीव आहे, मांडीव झोपी की. I, hello hello I, hello hello I, Hello hello I.
bus bus.
I, गाल लागते, गाल लागते, गाल लागते.
असू दे, मग तुला हिटरचं पाणी कुठलं आणू?
हा, गाल लागते I, I, गाल लागते.
दात घास.
अगं संडासाला बोलायची आय, त्यानं कुठं पाय घातलं?
I I
माझ्या बाळाचं करू नका हाल, त्याच वडू नका गोर गोर गाल.
लागतंय लागतंय, लागतंय गाल. आय, चुलतेस का बोलतेस?
माझ्या बाळाचं करू नका हाल, त्याच वडू नका गोर गोर गाल.
शहरातील मुलाचे भांडण झाल्यावर.
मी करणार आहे बॅटिंग.
अरे मी करणार आहे बॅटिंग.
अरे यार सोड ना बॅट, मी करणार आहे बॅटिंग.
ए हो तिकडं.
तू मला धक्का मारलास. मी आमच्या डॅडीना तुझं नाव सांगणार आहे, बघ मग काय होतंय.
अरे विशाल प्लीज डॅडींना नाव सांगू नकोस, मी तुला कॅडबरी देतो.
नको मला कॅडबरी.
ए नको नको विशाल प्लीज प्लीज. ए नको रडू नको ना विशाल. ए, विशाल नको रडूस प्लीज प्लीज विशाल.
डॅडीना नाव सांगणार आहे, जातो मी.
अरे नको. अरे विशाल, ए, विशाल विशाल, अरे प्लीज विशाल विशाल डॅडींना नाव नको सांगू ना रे.
डॅडी, मला ते करणे धक्का मारला.
काय झालं बेटा, मग धक्का मारला म्हणून?
तुम्ही चला त्याला ओरडा थोडं. चला चला.
बर बर, चल बेटा. अहो गोड बोले, तुमच्या मुलाने धक्का दिला माझ्या मुलाला.
अरे करण बाळा, सॉरी बोल त्याला.
Sorry Vishal.
It's okay Karan.
आता एक गोड गोड पापा घे त्याचा.
हो.
मुलांनो भांडू नका आता, जावा खेळा जावा.
हो हो, चल आपण डॉक्टर डॉक्टर खेळूया.
ए नको रे, तू इंजेक्शन टोचतोस.
बर बर ठीक आहे, चल मग आपण बॅटबॉलच खेळूया.
हो चल चल.
गावाकडील मुलाचे भांडण झाल्यावर.
ए सोड बॅट.
ए मी करणार आहे बॅटिंग.
मी करणार आहे बॅटिंग.
तुझ्या बाण आणल्या काय बॅटिंग?
बावर झालं नाही ना फोडतो आड.
ए जाणार आहे काय? डोसकं फोडलंच माझं, बाला घेऊन येणार आहे मी.
जाय जा.
आईला ह्यानं जर बाला आणलं तर ह्याचा बा मला लय मारणार. एक आयडिया करतो, मी पण डोसकं फोडून घेतो.
बापू बापू, माझं डोसकं फोडलं त्या बाब्यान. चला तुम्ही.
अरे अरे दांडका घे घरातलं, त्याला चुपून काढ.
चला लवकर चला.
थांब जरा.
काय करताय आता?
गोळी लावतो, थांब जरा.
आवरा लवकर बाप्पा, आवरा. झालं का?
आता पावर आले बघ.
चल लवकर.
बघ चला, चल.
तर आता
चल. ए रंग्या, पोरग कुठं आहे तुझं?
काय रे बाया, तुझ्या पोरानं माझ्या पोराला डोकं फोडलंय.
तुझ्या पोराला पण माझ्या पोराचं डोसकं फोडलंय.
बापू बघता का हा याला पालता गाला.
थांब जरा, गोळी लावतो, पावर संपली माझी.
लावा लवकर.
तंबाखू ना आणि काय का तुझीच गोळी करतो बघ.
हॅलो पप्पा.
तुझ्या
काही
ए, वैभ्या, कसं आहे आमचं?
अरे रंग्या, सोड माझ्या नवऱ्याला.
आई गई आ बापू, दुखतंय काय?
जरा जरा दुखतंय.
इथं दुखतंय काय?
माकडा.
शहरातील मुलगा शाळेत जाताना.
डॅडी, मी स्कूलमध्ये निघालोय, पण माझ्या पोटात दुखतंय थोडं.
बेटा, नको जाऊ स्कूलमध्ये, तू झोप आतमध्ये.
पण डॅडी, मी स्कूलमध्ये नाही गेलो तर सर मला ओरडतील ना.
मी सरांना कॉल करून सांगतो की माझ्या मुलाची तब्येत ठीक नाही म्हणून.
Okay, thank you daddy.
गावाकडील मुलगा शाळेत जाताना.
बापू, मी आज काय शाळेत जाणार नाही, माझ्या पोटात दुखतंय.
राहू दे, जा जोडीदारांच्या बरोबर खेळत बस जा.
ओके बापू. हा.
शाळेत जा लवकर.
नाही जाणार बापू मी.
माकडा, जीव घेईन तुझा. शाळेत जा लवकर.
नाही जाणार मी.
थांब थांब.
अरे सोडा की भावानू, मी नाही येणार शाळेत.
माकडा, गप शाळेत जा. तोंड बंद कर. तोंड बंद कर.
शहरातील मुलाच्या घरी पाहुणे आल्यावर.
विशाल, विशाल, आहेस का घरी बाळा?
या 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 काका, कशात?
मी मस्त, तू कसा आहेस बेटा?
मी पण मस्त. थांबा, नमस्कार करतो.
शाबास बेटा, खूप छान संस्कार आहेत तुझ्यावर.
Thank you काका. बसा इथं, मी तुमच्यासाठी चहा घेऊन येतो.
बर बर.
हा घे काका चहा.
ओकेच. आ, एक नंबर झालाय चहा बेटा, शाबास.
Thank you काका.
गावाकडील मुलाच्या घरी पाहुणे आल्यावर.
वैब्या, वैब्या, हे आ वैब्या.
अरे कोण आहे फुकणीचा?
अरे मी हाय तांबव्याचा काका.
तुम्ही आहे आईला येड्या बोड्याचं कशाला आलंय काय माहित.
हा, काय म्हणलास?
काय नाही, या या बसा की.
अरे काय शिके बिकेले नाही घरातले? नाही पाया बिया पडशील का नाही?
हा पडतो की. सॉरी सॉरी काका, सॉरी सॉरी. उठा उठा उठा.
सॉरी, मणक्यात घालवलंच भाड्या. बस बस बस.
हा ओके.
I ऐक ऐक. काय बघते? चहा बी आणजा घरात जा.
चहापेक्षा थंडगार लस्सी आणू काय?
लस्सी बरोबर आणजा जा.
हा आणतो.
लस्सी लय दिवसात काय तर प्यायला मिळणार चांगलं.
काका, ही जरा थंडगार लस्सी.
आ वा वा वा.
हा या.
रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
वा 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 वा.
काका प्या की अजून जरा.
नको अरे बास, पेलू की एक ग्लास.
नाही नाही, प्या प्या अजून जरा.
नको बा, तुलाच होती की वाईस प्याला.
मला नको.
का रे, आवडत नाही लस्सी?
आवडती, पण या लस्सीत का नाही मोठा काळा उंदीर मरून पडलेला म्हणून नको म्हणले.
काय तुझ्या तर आता
सॉरी काका, नव्हता उंदीर मारून पडला.
हा बर बर, मग असू दे.
ऐका काका, उंदीर नव्हता याच्यात मेला, घुस मारून पडलेल त्यात.
मग काय?
शहरातील मुलगा कपडे खरेदी करायला गेल्यावर.
Excuse me.
हा 6000?
हा, कसले 6000?
हा, तुमची 6000 उधार आहे ना?
नाही हो, आजच आले मी दुकानात.
बहुतेक माझीच काहीतरी मिस्टेक झाली असेल. बोला की.
माझ्या बच्चूसाठी ना एक चांगलासा ड्रेस दाखवा.
हा बघा, नवीन पॅटर्न आलाय, एकदम ब्रँडेड आहे, फक्त 2000 रुपये.
हा नको मम्मी, मला अजून भारीतला पाहिजे.
बरं बरं, अजून जरा चांगला ड्रेस दाखवा.
हा बघा, त्याच्यापेक्षा ब्रँडेड, फक्त 4000 रुपये.
हा छान आहे मम्मी, मला हाच पाहिजे.
बरं एक काम करा, यातलेच अजून 2 ड्रेस द्या आणि हे 12,000 रुपये घ्या.
Thank you mummy.
माझा क्यूट बेबी. काय चल ना, आलाय का?
माझा पण घेताय ना का?
गावाकडील मुलगा कपडे खरेदी करायला गेल्यावर.
ए दुकानदार, माझ्या पोराला ड्रेस दाखव.
ए खाली उतर. बोला कितीपर्यंत देऊ?
11-12 वाजेपर्यंत दिला तर चालतंय, काय गडबड नाही.
अहो कितीपर्यंत देऊ म्हणजे किती रुपयापर्यंत देऊ?
2.
2000?
200 दाखव.
आया, मला 200चा नको, 2000 वाला पाहिजे. मी शाळेत जाणार नाही मग सांगते तुला.
ए बाबा, दाखव 2000चा.
Yes yes yes.
शिव बघा 2000 वाला.
येऊ 1000ला देणार का सांग?
1000ला नाही देणार.
राहू दे, जातो आम्ही.
अगं आय पण, अगं आय, अगं आय, घेऊया किती ड्रेस चांगला आहे.
कुत्र्या ग बस, माग बोलू तू देऊ.
आणि नाही बोलवलं तर?
शुभ बोल माकडा.
आईला देतो 1000ला भवानी आहे. ओ मावशी, या 1000 रुपयाला देतो.
आता का भैया झाला तयार?
बघू.
अगाय 500 देणार का सांग?
500ला नाही येत, जावा.
राहू दे, जातो दुसऱ्या दुकानात, तिथं देतील 500ला.
जावा.
अगं घेऊया की.
जावा जावा.
अगं आय 1000ला तयार झालाय तोवर घेऊया की, 500ला कुठं सुद्धा येत नाही.
गबस भाडे, आम्हाला पण माहिती आहे 500ला येत नाही ती. बोलू ती बघ ती.
आईला आज काय मला ड्रेस घेत नाही वाटतं.
आता ग बाया कवा बोलू ती हो, पाक दुकानाच्या बाहेर आली, मला अटकायला लागलाय.
आय कर की काय तर, नाही तर घेऊया चल.
गबस, कवा बोलू ती हो. जातो.
जावा जावा.
चप्पल घालायला लागले.
जावा, चपला सकट जावा.
गाडी बसायला लागले.
हा बसा बसा.
स्टार्टर मारलाय.
ओ मावशी इकडे या जरा, इकडे या.
हा आत्ता कसं बोलीस मागे, दे 500ला.
अहो तुम्हाला नाही हाक मारली, आमच्या दुकानातल्या मावशीला हाक मारल्या.
काय
तुम्ही जावा, बिन माग पुढं बघता जावा.
आय घेऊया की.
गमेश.
आईला देतो 500ला, उगाच कशाला पहिलं गिरायक नाराज करायचं. ओ मावशी, या 500 रुपयाला देतो.
अभी मजा आएगा ना भिडू.
हा, आत्ता कसं पोरा, हाय काय कलर चांगला?
चांगला आहे, चांगला आहे, घे.
घे बेस, मांजर बघल्या दिसतो या. 250ला देणार काय?
बरं देतो 250ला, घ्या.
125ला देणार काय?
देतो 125ला, घ्या.
70 रुपयाला देणार काय?
फुकट न्या, फुकट.
फुकट? मग दोन देणार काय?
तुझ्या तर आता दांडकं कुठं आहे माझं?
शहरातील मुलगा शाळेत गेल्यावर.
इकडे लक्ष द्या. रन मीन्स पळणे.
Run means पळणे. May I come in, sir?
Yes, come in. What is your name?
My name is Vishal Thombare.
Okay, what is your hobby?
My hobby is swimming and also reading.
हा, good boy, you are talented.
Daddy, तुम्ही इथं?
होय सर, मला का स्कूलमध्ये बोलवलंय?
तुमचा मुलगा खूप टॅलेंटेड आहे. माझे पप्पा या विषयावर निबंध लिहायला सांगितलं, खूप छान लिहिला याने.
हो सर, दाखवा वाचून मग काय लिहिलंय माझ्या मुलाने.
माझे पप्पा खूप चांगले आहेत, ते माझी खूप काळजी घेतात.
अरे वा.
माझे पप्पा माझ्यावर खूप चांगले संस्कार करतात.
वा.
माझे पप्पा माझा आदर्श आहेत.
वा बेटा, तू खूप हुशार आहेस.
मुलांनो, टाळ्या वाजवा.
गावाकडील मुलगा शाळेत गेल्यावर.
रन मीन्स म्हणजे पळणे.
सर, ती क्रिकेटमध्ये रन असते, त्याला मराठीत काय म्हणायचं?
हे बस, तसलं काय मला येत नाही. हे तुम्हीच झाली कॉप्या करून पास आणि मला विचारायला आलायस.
गुरुजी, गुरुजी, आत येऊ का?
आता माझा मुक्का घेऊन विचारतोस का आत येऊ का?
विचारतो की, आत येऊ का?
ए, जा तिकडनं बाहेर नाही विचार.
विचारतो. गुरुजी, आत येऊ का?
या भुसणाऱ्या. What is your name?
Name, आपला नेम बिम काय नसतो. कवा पण उठतो, कवा पण झोपतो, कवा पण जेवतो, कवा पण पळतो. नेम पाळत नाही आपण.
हे भुसणाया, ही काय सांगतायस? तुझं नेम सांग, नेम.
नेम ती सांगायचं आहे गुरुजी, माझा एक नंबर नेम आहे. सकाळीच नेम धरून कबूतर टिपून आलोया.
हा?
तुमचा पोपट टिपायचा काय? मग कसा वाटला माझा नेम गुरुजी?
हे भुसनाया, नेम म्हणजे तुझं नाव सांग.
नाव सांगायचं आहे. रिश्ते में तो हम तुम्हारे बाप होते, नाम है वैभव आय.
हे माझा बाप करतेस मी तुझ्या तर आता.
सॉरी गुरुजी, गुरुजी सॉरी, सॉरी गुरुजी, सॉरी.
इकडे ये. What is your hobby?
Hobby sir, माझा अजून लगीन झालेला आहे हब्बी असायला. आणि असं पण मला लगीन झालं हब्बी नसणार, वाईफ असणार, वाईफ.
अरे माकडा, हॉबी मध्ये तुझा छंद सांग, तुझा नाच सांग.
नाद, नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
ए, माकडा, बस खाली. बाईला,
ओ मास्तर, मला कशाला शाळेत बोलवलंय?
पप्पा, बाकीच काय विचारू नका, ह्याला लहान आहे ना मारलंय.
ए तू घाबर जरा. काय झालं गुरुजी?
अहो काय झालं, बापावर निबंध लिहायला सांगितलेला, ह्यानं काय लिहिलंय तुम्ही वाचा.
वाचा बघू जरा.
हा मला कुठं वाचा येतंय? हा म्हणजे माझा चष्मा घरात विसरलाय हो.
हा
पोरा तू वाचून दाखव रे.
इधारा चष्मा, वाचा तुम्हीच, मला तर कुठं वाचा येते.
प्रिय पप्पा, आमचे पप्पा आमच्यापाशीच फक्त वाघ असते ती आणि आमच्या आईपाशी नुसतं म्याव म्याव मांजरागत असते ती.
माकडा मांजरागत असतोय मी. पुढं वाचा गुरुजी तुम्ही.
आमचं पप्पा घरातलं दोन्ही भांडी बी करते ती आणि जेवण बी करते ती. परत बाहेर जाऊन गावाचं बी मार खाते ती आणि घरात आले आईचा बी आणि मार खाते ती.
माकडा असा निबंध गेलाय.
काय बायकोला बेतायचा, नुसतं म्याव मांजरायचा, म्याव म्याव.
मास्तर मी नाही भेट बायकोला.
भेट नाही काय धावतोस तुम्हाला आता. आया
काय काय झालं पोरा?
बाण मारलं मला.
काय?
मी नाही मारलं, त्या मास्तरनं मारलंय.
मास्तर
नाही, मी नाही मारलेलं.
तुझ्या तर आता.
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.